नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत की स्त्रियांनी घरामध्ये असे कुठले काम कधीच करायचे नसतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अपयश, त्रास, कष्ट वाढू लागतात आणि याच कारणामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जातात. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मानुसार, शास्त्रानुसार प्रत्येक पतीपत्नीला महादेव पार्वतीचं रूप समजलं जातं. शिव पार्वती कसे एकमेकांना पूरक आहेत, अर्धनारेश्वर आहेत, त्याचप्रमाणे पती पत्नी एकमेकांचे अर्धांग असतात. म्हणूनच हिंदू धर्मात पत्नीला अर्धांगिनी म्हटलं जातं. विवाहानंतर पत्नीचं भाग्य पतीसोबत जुडलं जातं आणि पतीचं भाग्य पत्नीसोबत जुडलं जातं. म्हणजेच पत्नीने केलेले व्रतवैकल्य, उपवास, देवांची भक्ती, दानपुण्य याचं आपसुकच पुण्य पतीला लाभत असतं. कधी कधी पत्नीने घरामध्ये केलेल्या नकळत चुकांची शिक्षा पतीला सुद्धा भोगावी लागते. अशा नकळत केलेल्या चुकामुळे पतीला अपयश सुद्धा येऊ लागतं. आपल्या हिंदू धर्मात पत्नीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे रूप समजले जाते. आपल्या हिंदू धर्मानुसार पत्नीला अन्नपूर्णेचे व लक्ष्मीचे स्वरूप समजले जाते. तीच स्त्री जर अशा छोट्या छोट्या चुका करत असेल तर माता लक्ष्मी घरातून निघून जाईल व त्यांची मोठी बहीण अलक्ष्मी घरात राहायला येईल. अलक्ष्मी म्हणजे घरात कलह, मतभेद, घरात बरकत न राहणे, एकमेकाबद्दल आपुलकी न वाटणे, प्रेम न वाटणे, बिमारी वाढवणे, कोणत्याही कामात यश न मिळणे, खूप मेहनत करूनही घरात पैसा टिकत नसेल, पैसा बरकत येत नसेल, पैसा कुठे जातोय, कसा खर्च होतोय याचा मेळ लागत नसेल तर घरात अलक्ष्मी निवास करत आहे असे समजावे. घरात या सर्व गोष्टी घडवून आणणारी अलक्ष्मी असते. हे आपणास परवडणारे आहे का? तर या चुका जर तुम्ही सतत सतत करत असाल तर वेळीच या चुका दुरुस्त करून घ्या. आपल्या घरातल्या लक्ष्मीला घराबाहेर जाऊ देऊ नका. तर मंडळी, स्त्रियांनी अशा कोणत्या चुका केल्यामुळे पतीला अपयश येतं व घरातील लोकांची प्रगती थांबते, अशा कोणत्या चुका आहेत याविषयीची माहिती पाहूया. बायकांची पहिली चूक अशी आहे, घरातील स्त्री 8 वाजेपर्यंत उठत नाही, झोपूनच राहते. अशा घरी लक्ष्मीचा वास नसतो. कारण माता लक्ष्मी पृथ्वीवर प्रातःकाळी म्हणजे 5 ते 6च्या दरम्यान भ्रमण करत असतात. जर तुमचा मुख्य दरवाजा सकाळी लवकर झाडला नाही, दरवाजावर पाणी शिंपडलं नाही तर अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. तर अशा घरामध्ये अलक्ष्मी निवास करते.
अलक्ष्मी ही माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे. या दोघींचे स्वभाव विपरीत आहेत. लक्ष्मीला स्वच्छता आवडते, पवित्रता आवडते, तर अलक्ष्मीला अस्वच्छता, अपवित्रता म्हणजे घाणेरडेपणा, अळशीपणा आवडतो. म्हणूनच घरामध्ये बरकत येत नाही. पैसा कुठे व कसा जात आहे हे तुमचं तुम्हाला सुद्धा समजणार नाही. त्यामुळे घरातल्या स्त्रियांनी लवकर उठून आपले नित्यकर्म केले पाहिजे. ज्या घराचा दरवाजा रोज सकाळी झाडला जातो, पाणी शिंपडलं जातं, रांगोळी काढली जाते, अशा घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करतात. अशा घरातील लोकांची प्रगती होत राहते. 2. ईश्वराची पूजापाठ करणे ही परंपरा प्राचीन काळापासूनच चालत आलेली आहे. आज पण या परंपरेचं पालन केलं जातं. पण काही स्त्रिया पूजापाठ करत नाहीत, देवाला मानत नाहीत, देवपूजा करत नाहीत, कपाळी कुंकू किंवा टिकली लावत नाहीत, गळ्यात मंगळसूत्र घालत नाहीत. अशा घरात कशी बरकत येईल? यामुळे घरातून सकारात्मक ऊर्जा, सुखसमृद्धी, वैभव व भक्ती निघून जाईल. घरामध्ये देवांची भक्ती व पूजापाठ झालाच पाहिजे. आपल्या भावी आयुष्यासाठी का होईना या गोष्टी घरात घडल्या पाहिजेत. घरातील स्त्रियांनी धार्मिक बनणे आवश्यक आहे. घरातील स्त्रियांनी पूजापाठ करावं, मंत्रजाप करावा, यामुळे घरातील लोकांची सुद्धा प्रगती होते. 3. ज्या घरातील स्त्रिया रात्रीच्या भोजनानंतरची भांडे तसेच खरकटी ठेवतात अशा घरामध्ये लक्ष्मी निवास करत नाहीत. अशा घरात त्यांचं मन रमत नाही, म्हणूनच त्या घरातून रुसून निघून जातात. म्हणूनच रात्रीच्या भोजनानंतरची भांडी स्वच्छ करून ठेवावी. 4. घरामध्ये चप्पल बूट उलटे सुलटे इकडे तिकडे पडलेले असतील तर घरामध्ये दरिद्रता वाढू लागते. यामुळे घरात चप्पल बूट एका विशेष स्थानी ठेवणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार चप्पल बूट ठेवण्यासाठी एक दिशा निश्चित केलेली आहे, ती म्हणजे पश्चिम दिशा. पश्चिम दिशा चप्पल बूट ठेवण्यासाठी योग्य मानली जाते, कारण या दिशेचा स्वामी शनिदेव आहेत. शनिदेव पायाचे कारक आहेत. यामुळे चप्पल बूट पश्चिम दिशेलाच ठेवलं पाहिजे. ज्या स्त्रीच्या घरात संस्कार, रूढी, परंपरा मानल्या जात नाहीत त्याही घरात माता लक्ष्मी टिकत नाहीत. तसेच घरात निरुपयोगी वस्तू, भंगार सामान, तुटलेले भांडे, फुटलेला आरसा, चिरलेल्या काचेच्या वस्तू अशा वस्तूमुळे घरात दरिद्रता वाढू लागते. तर घरातील स्त्रियांनी भंगार वस्तू, निरुपयोगी वस्तू चुकूनही ठेवू नका. त्या वेळेच्या वेळी बाहेर टाकून द्यावे. जी स्त्री घरामध्ये ईश्वराचा, पाण्याचा, अन्नाचा, अतिथींचा, वडीलधाऱ्या माणसांचा साधू संतांचा, गुरुचा व धार्मिक ग्रंथाचा अपमान करते, अशा घरात माता लक्ष्मी टिकणे शक्यच नाही. अशा घरात अलक्ष्मी टिकते. तर मंडळी, तुम्हाला घरात लक्ष्मीला बोलावायचं आहे की अलक्ष्मीला हे आपणच ठरवलं पाहिजे. घरातील स्त्री प्रेम व ममतेची मूर्ती मानली जाते. तीच स्त्री अशा चुका करत असेल तर माता लक्ष्मी घरात कशी टिकेल? जर तुम्ही या चुका टाळू शकत असाल तर घरामध्ये लक्ष्मी निवास करते. ज्या घरातून दानधर्म केलं जात नाही, अन्नदान केलं जात नाही, त्यासुद्धा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. त्याचबरोबर ज्या घरातून अन्नदान केलं जात नाही, दानधर्म केलं जात नाही, अशा घरात अन्नपूर्णा माता सुद्धा राहत नाहीत. ज्या घरातील स्त्री आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवते, आंघोळीच्या आधीच जेवण करते, अशा घरी सुद्धा माता लक्ष्मीचं मन लागत नाही. स्त्रियांनी घरातल्या कोणत्याही गोष्टी बाहेरच्या लोकांना सांगू नयेत, यामुळे घरात कलह वाढू शकतो आणि बरकत सुद्धा थांबू लागते. म्हणूनच आपल्या घरातील गोष्टी स्त्रियांनी गुप्त ठेवल्या पाहिजेत. संध्याकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळी जी स्त्री देवासमोर दिवा लावत नाही, देवासमोर धूप दीप करत नाही, अशा घरी सुद्धा माता लक्ष्मी टिकत नाहीत. घरातल्या देवाऱ्यात दिवा अगरबत्ती आवर्जून लावली पाहिजे, न विसरता हे काम केलं पाहिजे. तर मंडळी, घरात सुख समाधान आणि ऐश्वर आणणारी सुद्धा स्त्रीच असते. जी स्त्री घरामध्ये अशा छोट्या छोट्या चुका करत नाही तिच्या घरामध्ये लक्ष्मी सुख समाधानाने नांदू लागते. प्रत्येक स्त्रीने या चुका टाळल्या पाहिजेत, तर घराचं नंदनवन व्हायला वेळ लागत नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय माता लक्ष्मी. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी निवास करू लागेल. धन्यवाद. हर हर महादेव.